manoj jarange patil यांच्या आवाहनानंतर सर्व मोर्चेकरांनी त्यांच्या वाहनांची तोंड मुंबईच्या दिशेने केलेली आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता, हा जो आहे तो मार्ग लोणावळा या ठिकाणचा आहे आणि डाव्या बाजूला पुणे मुंबई द्रुतगती मार्ग लागतो, तर सरळ जो आहे तो लोणावळ्यामधून जुना पुणे मुंबई महामार्गावर जाता येतं. खरं तर जरांगे पाटील यांनी काही वेळापूर्वीच शिष्टमंडळास बोलून त्यानंतर मी समाजाशी बोलून भूमिका घेणार असल्याचं म्हटलं होतं. तोपर्यंत तुम्ही जेवण करा आणि आपल्या वाहनांची जी तोंड आहेत ती मुंबईच्या दिशेने करा असं सांगितल्यानंतर सर्व मराठा बांधव जे आहेत ते अशा प्रकारे पंगत करून जेवताना दिसत आहेत. अनेक जे मराठा बांधव आहेत त्यांनी यांची सोय केलेली आहे. आपल्या सोबत काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, नेमकी तुमची मागणी काय आहे? आता तुम्ही लोणावळापर्यंत आला आहात. jarange patil हे जे आहेत ते शिष्टमंडळाशी बोलणार आहेत आणि त्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट करणार आहेत.
सर्वप्रथम तर सर्वांना माझा जय शिवराय. कारण आम्ही आता मुंबईच्या एकदम वेशीपाशी आल्यासारखे होत आणि आताच पाटलांनी सांगितलंय की आपले जे वाहनाचे तोंड आहेत ते मुंबईच्या दिशेने करा. मी आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून एक गोष्ट सगळा म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला व देशाला सांगू इच्छितो की मराठा रस्त्यावर उतरल्यावर काय असतो याचं मूर्तिमंत उदाहरण तुम्ही या यात्रेत बघितलेलं आहे. आणि याच्यातही एक महत्वाची गोष्ट, सर्व समाजाला सोबत घेऊन व शांततेत आणि संयमाने मराठा चाललेला आहे. जर आम्हाला असं वाटतंय की आमच्या समाजाकडून काहीही होणार नाही, आम्ही संविधानिक मार्गाने आमचा हक्क मागत आहोत व आम्ही भारतीय संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे मराठे आहोत आणि सर्वप्रथम ज्यांनी आरक्षण दिलं अशा राजर्षी छत्रपती शाहू महाराजाचे आम्ही वारसदार आहोत. आमचा हक्क आम्ही मागत आहोत व तो शांततेच्या मार्गाने आम्ही शेवटपर्यंत मागणार व आम्ही मुंबईला जाणार, यात काही तीळभर ही मात्र शंका नाही. जर आम्हाला आरक्षण इथं भेटलं तर आम्ही इथून कलून जाऊ. शासनाला काय करायचं त्याने ठराव, आम्ही तिथं येऊन शांततेत उपोषण करणार. मी हिंगोलीकरचा आहे, हिंगोलीमध्ये जवळा बाजारमध्ये 9 दिवस मी पाटलासोबत याच्या आधी आमरण उपोषणाला बसलेला आहे आणि माझी तिथे गेला इच्छा आहे की माझ्या हिंगोली जिल्ह्यातले जेवढे 29 आमरण उपोषण करते आहेत ते पण आम्ही जोपर्यंत पाटील उठत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत, अशी आमची एक
आज या ठिकाणी आम्ही बघतोय, आज या ठिकाणी प्रत्येक गावातून सरपंच, मोठे मोठे प्रतिनिधी व्यक्ती आज रस्त्यावर जेवायला बसले मराठा समाजाचे. काय गरज आहे का? घरी आम्ही सोन्या ताटात जेवतो, आई आमची बायको आम्हाला घास भरवते, ते सगळं सोडून आम्ही तर रस्त्यावर जेवतोय, उन्हात जेवतोय, कधी घरातून बाहेर पडत नाही आम्ही बिना चारचाकीशिवाय. आज उन्हात जेवतोय, ह्याच्या मागचं कारण काय?
कोणी वेळ आणली?
वेळ या सरकारने आणली, या सरकारमध्ये नेत्यांनी आणली. आज आमच्या जीवावर हा मराठा नेता प्रत्येक नेता निवडून आलाय. मी आज बारामतीचा आहे, मी कुठल्या एखाद्या नाव घेणार नाही. मग मुख्यमंत्र्यापासून ते खालच्या मंत्री, आमदार, संत्री सगळ्यांपर्यंत सगळ्यांना आज आम्ही निवडून दिले. आम्ही तर ठरवलं ना तर महाराष्ट्रात नाही भारतात पंतप्रधान म्हणून ताकद आमच्या समाजात आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज हे भाजप सरकार हिंदुत्व म्हणतंय आणि त्याच समाजाचा आम्ही आहे. महाराजांचा विचारसरणी घेऊन आम्ही आतापर्यंत चाललोय आणि आज आमची ही वेळ आली. आज हे
जवळपास 150 जे आमदार आहेत ते मराठा समाजाचे आहेत.
गाडी लावा त्याला.
आहेत हो.
त्याला काय करा, काडी लावा आणि फुकून द्या. असे मराठा आमदार जर पाहिजे तर मराठा म्हणून थू त्याच्या जिंदगीवर, ते मराठ्याच्या पुढचे अवलाद नाहीत. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री यांना माझं आव्हान आहे की ते खरंच मराठ्याचे आहेत का? त्यांनी जी शपथ घेतली छत्रपती शिवरायांची, ती जर मराठ्याची अवलाद असतील तर त्यांनी ती कंप्लीट करून दाखवावी, पूर्ण करून दाखवावी, तर स्वतःला मराठा म्हणून नाव लावा.
नाहीतर त्यांनी त्यांचा
शिष्टमंडळ आता जरांगे पाटलांशी चर्चा करणार आहे, त्यानंतर ते निर्णय घेणार आहेत. नेमकं काय वाटतं तुम्हाला याविषयी?
शिष्टमंडळ जरांगे पाटलाशी चर्चा करल. पाटील आताच पाटलांनी सांगितलंय की मी तुम्हाला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नाही. जो समाज सांगल, पाटलांनी आता सांगितलंय समाज मालक आहे, जो समाज सांगल ते करेल. जर पाटलांनी सर्व समाज बांधवाला जर सांगितलं की आपल्याला हा निर्णय मान्य नाही, तर सर्व हे समाज जे मराठा बांधव आहेत ते मुंबईच्या दिशेने जाणार म्हणजे जाणार.
सकारात्मक चर्चा झाली का?
यांनी सकारात्मक जर चर्चा झाली, त्यांनी जर पाटलाच्या हिशोबाने जर सगळी चर्चा केली तर आम्ही एक विजयी सभा मुंबईच्या या ठिकाणी घेऊ आणि वापस जाऊ. जे पाटील सांगतील ते करू. पण पोलीस फौजी CRPF चा, SRPF चा हा जो त्यांनी माहोल बनवलेला आहे, आमच्या छतावर जरी जरी गोळ्या घातल्या तरी आम्ही एक इंचही मागे हटणार नाहीत. जोपर्यंत पाटील आम्हाला सांगणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून एक इंचही मागे हटणार नाहीत.
मराठा बांधव संतप्त प्रतिक्रिया येत आहे आणि मनोज जरांगे यांच्याशी शिष्टमंडळाची सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतरच आम्ही जरांगे पाटलांशी चर्चा झाल्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेणार आहोत. खरं तर या लोणावळ्याच्या ठिकाणी पुणे मुंबई महामार्गावर जाण्यास खरं तर बंदी घालण्यात आली आहे. हा जो द्रुतगती मार्ग आहे त्या ठिकाणी आपण बघू शकता की बॅरिगेट्स लावलेले आहेत आणि जो लोणावळ्यामधून पुणे मुंबई जुन्या महामार्गावरती जाण्यासाठी पदयात्रेला जाण्यासाठी जो मार्ग आहे तो आहे, मात्र हा जो मार्ग आहे तो एक्सप्रेस वे असल्यामुळं आंदोलनकर्त्यांना या ठिकाणाहून जाण्याची परवानगी नाही, त्यामुळे हे बॅरिगेट्स लावलेले आहेत. तर जुन्या पुणे महामार्गावरून मोर्चेकरी पदयात्री हे मुंबईच्या दिशेने जाऊ शकतात हे आपण सध्या पाहिलेलं आहे. परंतु संतप्त प्रतिक्रिया येत आहेत, आम्हाला आरक्षण हवंय, जरांगे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा, अशा आशयाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या मराठा बांधवांनी दिलेल्या आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, लोणावळा, पुणे.